वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा रावस फ्राय आज आपण पाहणार आहोत आणि किती छान लागतोय ना हा रावस फ्राय, तर त्याचीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. जत्रेमध्ये किंवा एखाद्या स्टॉलमध्ये जसा रावस फ्राय मिळतो ना तशाच प्रकारे हा रावस फ्राय आहे. फ्राय करताना तो तव्याला चिटकू नये, कोटिंग निघू नये, अशाच काही बऱ्याचशा टिप्स मी इथे सांगितलेल्या आहेत. अशाच जर टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर पहिल्याच प्रयत्नामध्ये खूप छान रावस फ्राय तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकता. तर रेसिपी कोणीही बनवू शकेल अशी एकदम साधी आणि सोपी आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया.
आज इथे मी तुम्हाला कुरकुरीत रावस फ्राय म्हणजेच जो रव मासा असतो ना त्याचा फ्राय दाखवणार आहे, रावस फ्राय करणार आहे आणि तो रावस फ्राय कसा करायचा हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण एखाद्या जत्रेमध्ये जातो किंवा मग एखाद्या फेस्टिवलमध्ये गेल्यानंतर खूप सारे स्टॉल्स तिथे लागलेले असतात आणि तिथे जसा बनवला जातो ना तशा प्रकारे मी आज रावस फ्राय बनवणार आहे. आणि रावस फ्राय कसा बनवायचा आणि त्याला काय काय साहित्य लागतं हे पण पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्याकडे जर लिंबू, हळद, मीठ आणि fish fry masala जरी असेल ना तरीसुद्धा तुम्ही इझिली लगेच फ्राय बनवू शकता आणि रव्याचं कोटिंग देऊ शकता, तांदळाच्या पिठाचं कोटिंग देऊ शकता. तर मी इथे रव्याचं कोटिंग देणार आहे आणि आज रवा वापरून मी रावस फ्राय बनवणार आहे. रावस फ्राय खरंच खूप छान आणि टेस्टी लागतो, तर नक्की करून बघा असं तुम्ही. तर मी बाजारातून एक किलो रावस घेऊन आलेले आहे. मी पूर्णच मासा घेतलेला होता आणि तो तिथे कट करून आणलेला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल तर मी तिथे कट करून आणलेला आहे आणि स्वच्छ त्याला धुतलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मी अशी रावस घेऊन आलेली आहे. पूर्ण रावस, एक पूर्ण रावस आहे आणि ही स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे. तर आता आपण मॅरिनेट करायला रावस ठेवणार आहोत आणि मॅरिनेट करण्यासाठी काय काय मसाले लागतात हे पण मी तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर इथे मी रावस छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि रावस मॅरिनेट करण्यासाठी मी काय काय मसाले घेतले ते दाखवते. इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, आले लसूण पेस्ट घेतलेले आहे. तुमच्याकडे घरगुती तुम्ही आलं लसूण पेस्ट करत असाल तरी काही हरकत नाही. इथे लिंबू घेतलेला आहे आणि इथं हळद घेतलेली आहे. तर आता आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. जवळजवळ मॅरिनेट मी पंधरा ते वीस मिनिटं हा फिश मॅरिनेट करून घेणार आहे. आणि त्याच्या अगोदर जेव्हा तुम्ही फिश घेऊन याल त्यावेळेस तुम्ही फिश कट करताना एकदम पातळ साईजचा कट करायचा नाही, नाहीतर काय होतं नंतर आपण जेव्हा रावस फ्राय करतो ना तेव्हा ते फिश तुटले जातात. त्याच्यामुळे असे मीडियम साईजचे एक सेंटीमीटर असतील असेच ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित छान ते फ्राय होतात आणि कुरकुरीत पण होतात आणि टेस्टी लागतात. तर चला आता आपण मॅरिनेट करून घेऊया.
तर आता मी लिंबू पिळून घेणार आहे रावसवरती. पूर्ण आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे मॅरिनेट छान होतं आणि फिशची चवसुद्धा छान लागते. तर आता आपण रावसला आलं लसूण पेस्ट लावून घेणार आहोत आणि सावकाश आलं लसूण पेस्ट लावून घ्यायची, कारण काटे लागण्याची शक्यता असते. जास्त काटे नसतात ह्याच्यामध्ये, पण तरी सावकाश लावून घ्यायची. तर मी आता व्यवस्थित सगळीकडून आलं लसूण पेस्ट लावून घेते आणि त्याच्यानंतर आपण हळद मीठसुद्धा लावणार आहोत. तर आता आपण हळद मीठसुद्धा लावून घेऊया. तर दोन्ही बाजूनी फिशला मी आलं लसूण पेस्ट लावून घेते, म्हणजे व्यवस्थित छान दोन्ही बाजूने सुद्धा मॅरिनेट होईल. तर तर आता हळद घेतली आहे मी, त्याच्यावर हळदसुद्धा मी टाकून घेते. इथे दोन चमचा हळद वापरली आहे मी. पूर्ण फिशला हळद लागली पाहिजे अशी हळद लावून घ्यायची. आणि ह्याच्यावरतीच मी मीठसुद्धा टाकणार आहे. तर चवीनुसार आपण मीठ वापरायचं. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, ते पण मी व्यवस्थित छान टाकून घेणार आहे. आणि दोन्ही बाजूनी फिश छान त्याला आलं लसूण आणि हळद मीठ लावून घ्यायचं. आणि हे पंधरा मिनिटं पंधरा ते वीस मिनिटं मी मॅरिनेट करायला ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण फ्राय करायला घेणार आहोत. फिशसाठी जे वाटण लागणार आहे त्याच्यासाठी मी घेतलेले आहे तिथं तीन हिरव्या मिरच्या, इथे पुदिना घेतलेला आहे मुठभर आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे. जेवढी आपल्याला हवी असेल तेवढी कोथिंबीर आणि पुदिना घ्यायचा, कारण मी इथे fish fry masala वापरणार आहे, त्याच्यामुळे मी इथं हिरव्या मिरच्या तीनच घेतलेल्या आहेत आणि ह्या खूप तिखट आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या पोपटी कलरच्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. तर आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे ह्याचं वाटण. तर इथं मी फिशला कोटिंग देण्यासाठी जे मी वाटण बनवणार आहे त्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवलं. त्या साहित्यामध्ये मी हा सुहानाचा fish fry masala पण ॲड करणार आहे. ह्याने टेस्ट खूप जबरदस्त येते आणि खूप छान टेस्ट लागते, त्याच्यामुळे हा मसाला मी प्रत्येक वेळेस वापरते आणि खूप छान मसाला आहे हा, एकदा नक्की वापरून बघा. जसं आपण स्टॉलवरती fish fry खातो किंवा मग जत्रेतला फि fish fry खातो, फेस्टिवल असेल तिथे फि fish fry खातो ना, तसाच fish fry होतो घरच्या घरी. आणि पुढे तुम्हाला दिसेलच मी काय काय त्याला कोटिंगसाठी वापरणार आहे. तुम्ही रवा वापरू शकता, तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता, पण आज मी इथे रवा वापरून fish fry बनवणार आहे. तर चला आपण आता वाटण बनवून घेऊया.
तर पुदिना, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे मी इथे आणि त्याच्यामध्येच आता मी हा सुहानाचा fish fry masala ॲड करणार आहे. तर सुहानाचा फिश fish fry masala आपण त्यामध्ये टाकून घेऊया. तर मी इथं पूर्ण एक पॅकेट वापरलेला आहे, कारण एक किलो फिश आहे त्याच्यामुळे मग एवढा मसाला आपल्याला लागणार आहे. तर आता आपण हे एकत्र करून घेणार आहे आणि ह्याचं कोटिंग आपण फिशला लावणार आहोत. तर असं एकत्र करून घेतलेला आहे मी मसाला आणि आता आपण फिशला कोटिंग करून घेऊया. फिश छान पंचवीस ते तीस मिनिटं मॅरिनेट झालेले आहेत, थोडेसे दहा मिनिट एक्स्ट्रा झालेले आहेत. आता मी त्याला कोटिंग लावून घेते. प्रत्येक फिशला आपण असं कोटिंग लावून घेणार आहोत. तर कोटिंग आपण दोन्ही साईडनी लावून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडने पण मी असं कोटिंग लावून घेते फिशला, म्हणजे छान मॅरिनेट पण झालेले आहेत आपले फिश. आणि आपण लगेच हे कोटिंग लावल्यानंतर आपण तळायला घेणार आहोत, म्हणजेच काय तर डीप फ्राय करणार आहोत. खूप छान टेस्ट येते ह्या मसाल्याने. तुम्ही ह्याच्यात कोकम आगळ टाकू शकता, चिंचेचा कोळ टाकू शकता, पण मी इथे लिंबू वापरलेला आहे त्याच्यामुळे मी हे नाही वापरणार. तर आता याला कोटिंग लावून झालेलं आहे फिशला. आणि बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा आपण fish fry करायला घेतो त्यावेळेस हे कोटिंग निघलं जातं. तर आज मी एक टिप देणार आहे, तर पुढे दिसेल तुम्हाला. तर कोटिंग लावून झालेलं आहे आणि आता आपण हे फ्राय करायला घेऊया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एकदम बारीक साईजचा रवा आणि ह्या रव्यामध्ये मी थोडंसं मीठ, हळद आणि घरचा आपला लाल तिखट असतं ते मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. ऑलरेडी आपण फिश मॅरिनेट करण्यासाठी मीठ वापरलेलं होतं भरपूर, त्याच्यामुळे आपण आता मीठ जास्त वापरणार नाही आहोत आणि मसालाही जास्त वापरणार नाही आहोत. तर हा घरचा काळा मसाला आहे तो थोडासा चिमूटभर मी इथे वापरणार आहे आणि थोडीशी हळदसुद्धा ह्यामध्ये वापरणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हळदसुद्धा टाकून घेते आणि हे सगळं पूर्ण मिश्रण एकत्र करायचं आणि नंतर आपण fish fry करणार आहे.
तर आता मी fish fry करण्यासाठी गॅसवरती एक पॅन तापत ठेवलेला आहे. तर आता आपण पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तर ह्याच्यामध्ये जवळजवळ मी मोठे तीन चमचे तेल वापरलेलं आहे आणि तेल छान कडकडीत तापून द्यायचं. तर आता रव्यामध्ये आपण हा मासा छानपैकी असा घोळवून घेणार आहोत. तर असं बोटाने त्याला दाबून घ्यायचं, म्हणजे जो मसाला आहे तो निघणार नाही त्यासाठी. तर आता पूर्ण फिशला मी असं रवा लावून घेते. जेव्हा आपण फिशला रवा लावून घेतो त्यावेळेस आपण एकदमच फिश सगळे रवा लावून ठेवायचे नाही, रवा सॉफ्ट पडतो, त्याच्यामुळे फिश अजिबात सुद्धा कुरकुरीत होत नाहीत. तर जसं लागेल तसं आपण रव्यामध्ये घोळवून नंतरच आपण फिश fish fry करायला घ्यायचा. हा जो fish fry मी कोटिंग करून रव्यामध्ये घोळवून घेतलेला आहे तो आपण नंतर असा थोडासा त्यामधलं सगळं रवा जो आहे तो असा जास्तीचा रवा जो असतो तो झटकून घ्यायचा आणि तेल छान तापले गॅस ते मी तेलामध्ये फिश सोडणार आहोत. तर आता दुसरा पण आपण फिश असंच रव्यामध्ये घोळवून घेऊया. जेवढे आपल्या पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये फिश बसतील तेवढे फिश आपण टाकून घ्यायचे. तर चार फिश बसलेले आहेत पॅनमध्ये. आता हे छान एकदम मीडियम गॅसवरती आपण छान कुरकुरीत असे एका बाजूने भाजून घेणार आहोत आणि नंतर दुसऱ्या बाजूने पण आपण भाजून घेणार आहोत. जेव्हा आपण fish fry करायला पॅनमध्ये टाकतो त्यावेळेस झाकण बिलकुल ठेवायचं नाही, त्यामुळे काय होतं की रवा आपला सॉफ्ट पडतो आणि अजिबात कुरकुरीतपणा येत नाही आणि स्टॉलसारखे फिश अजिबात सुद्धा लागत नाही. ही एक टीप नक्की लक्षात ठेवा. तर आता फिश एका साईडनं छान कुरकुरीत फ्राय झालाय, आपण त्याला पलटी मारूया. खूप छान कुरकुरीत फ्राय झालाय एक साईडनं. अशाच प्रकारे आपण सगळे फिश असे पलटी करून घेऊ.
फिश छान दोन्ही बाजूने कुरकुरीत झालेले आहेत आणि आता आपण काढून घेऊया. आणि कुठे कुठेही कोटिंग निघलेलं नाहीये, तुम्ही पाहू शकताय एकदम कुरकुरीत झालेत. तर आता प्लेटमध्ये मी हे काढून घेते. आपला fish fry रेडी झालेला आहे आणि किती कुरकुरीत झाला हे मी तुम्हाला दाखवते. आवाज घेऊ शकताय तुम्ही, आवाज येतोय ना? तर असे कुरकुरीत होतात हे रवा फ्राय आणि एकदम. तर आपले कुरकुरीत रवा फ्राय रेडी आहेत, fish fry रेडी आहेत आणि खूप छान झालेले आहेत. एकदम कुरकुरीत असा आवाज येतोय आणि अजिबात सुद्धा कुठेही कोटिंग हललेलं नाहीये, निसटलेलं नाहीये. खूप छान प्रकारे रावस फ्राय झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही रावस फ्राय नक्की करून बघा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुम्हाला तुमचं नाव माझ्या चॅनलवरती घ्यावं असं वाटत असेल तर तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या. मी माझ्या चॅनलवरती तुमचं नाव नक्की घेईल आणि मला आनंद होईल कोणी कोणी मला सपोर्ट केला आहे. जर आवडली असेल ही रेसिपी तर नक्कीच एक लाईक करा.
तर आज मी इथे पहिला सबस्क्रायबर शाउटआउट देणार आहे. त्यासाठी माझ्याकडे पहिलं नाव आलेलं आहे शांता कोळी. तर thank you so much Shanta Koli. अजून जर कोणाला सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती मी घ्यावं असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव पिन करून द्या. मी माझ्या चॅनलवर तुमचं नाव नक्की घेईल, कारण मला देखील कळेल की कोणी कोणी मला सपोर्ट केला आणि मला खूप आनंद होईल. तर चला भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.